Pitrupaksh दोन हजार पंचवीस संपूर्ण माहिती देणार आहे मी. काय करावे, काय करू नये, कोणत्या चुका टाळाव्या. मैत्रिणींनो, सनातन धर्मात एक असा काळ आहे जो आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा काळ असतो की जो म्हणजे आपल्या पूर्वजांनी आपल्याला केलेल्या उपकारांची आपल्याला कृतज्ञता करून देण्याचा हा काळ म्हणजेच Pitrupaksh. या काळामध्ये आपण जे काही कार्य करू ते जे चांगले किंवा वाईट हे आपल्या पितृंपर्यंत पोहोचतात आणि त्याचे परिणाम किंवा चांगले किंवा वाईट आपल्यावरती होतात. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पितृपक्षाची सुरुवात होत आहे.
सप्टेंबर रोजी.
सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी Pitrupaksh संपणार आहे. असे मानले जाते की या काळामध्ये पितृ आपले पितर पृथ्वीवर येतात आणि आपल्याकडून तर्पण, श्राद्ध, पिंडदान, दान या गोष्टींच्या माध्यमातून तृप्त होतात. आज आपण जाणून घेऊया पितृपक्षात काय करावे आणि काय करू नये, ज्यामुळे आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न राहतील व आपली सर्व कामे पूर्ण होतील, अडथळे दूर होतील व आर्थिक स्थिती मजबूत होईल. फालतू बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षात काय करावे? रोज सकाळी सूर्याला अर्घ द्यावे. अर्घ देताना त्यामध्ये काळे तीळ टाकावे. शक्य असल्यास गंगा पवित्र नदीमध्ये स्नान करायला जावे. तेथेही पितृ संबंधी पूजा अर्चना करावे. श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान विधी करावे. ब्राह्मण आणि कावळ्यांना नेहमी अन्नदान करावे. या पंधरा दिवसांमध्ये सारखे अन्नदान आपल्याला देता आले तर नक्कीच द्यावे. कावळ्याला रोजच अन्न द्यावे. सकाळी उठल्यानंतर पंच महायज्ञ करावा, जो swami Samarth केंद्रात सांगितलेला आहे. सकाळी उठल्यावरती शुचिर्भूत होऊन झाल्यावर एक पेपरला थोडं तूप लावावं आणि ते जाळावं. ओम पितृदेवताभ्यो नमः हा मंत्र म्हणावा. म्हणजे ते डायरेक्ट आपल्याला पितरांना तूप जाळल्याचं, यज्ञ केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं आणि ते डायरेक्ट पितरांना जातं. नंतर घरात कोणी लहान मुलं आले असेल किंवा किंवा कोणी मोठं अतिथी आलं असेल तर त्यांना रिकाम्या हाती घराच्या बाहेर जाऊ नाही द्यायचं. त्यांना चहा, पाणी, लहान मुलं असेल तर गोळ्या, बिस्किटं वगैरे देऊन त्यांचे मन तृप्त करायचे. म्हणजे अतिथी तृप्त, ब्राह्मण तृप्त केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. त्यानंतर आपल्याला कावळ्याला एक पोळी द्यायची आहे बारा वाजेला आणि गाईसाठी आणि कुत्र्यासाठी एक पोळी काढायची आहे. घरामध्ये किंवा घराच्या भिंतीच्या कडेला नाही तर कुठं जवळपास असे बारीक मुंग्या असतात त्यांना साखर खाऊ घालायची आहे. माशांना पिठाचे गोळे खाऊ घालायचे आहे. दानधर्म यथाशक्ती करायचे आहे. विशेषतः कपड्यांचं, धान्याचं, तूप, काळे तीळ हे दानमध्ये द्यावेत. पितृ गायत्री मंत्राचा जप करावा. गायत्री मंत्र हा आपला नेहमीचा मंत्र, त्यात पितृ गायत्री मंत्र हा जप करावा. स्वामी समर्थांच्या पुस्तकात दिलेला आहे, तुम्ही गुगलवर शोधलं तरीही तुम्हाला मिळून जाईल. घरात स्वच्छता ठेवावी आणि दिवा अखंड राहू द्यावा. अखंड म्हणजे नेहमी सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती करावी. तर आता पितृपक्षामध्ये काय करू नये? पितृपक्षामध्ये लग्न, साखरपुडा, गृहप्रवेश, वाढदिवस साजरे करू नये. नवीन कपडे खरेदी करू नये किंवा नवीन कपड्यांचा वापर टाळावा. कांदा, लसूण, मांस, मद्य, मांसाहार वर्ज्य करावा. पूर्वजांची निंदा करू नये किंवा विस्मरण टाळावे. बऱ्याच लोकांना माझ्या आईने काय, सासूने काय केलं, माझ्या सासऱ्यांनी काय केलं असे बोलण्याची सवय असते. त्यामुळे पूर्वजांची निंदा करणे टाळावे.
वाईट विचार, खोटे बोलणे, परनिंदा करू नये. काळे कपडे परिधान करू नये. यामुळे काही अतृप्त आत्मे असतात, तेही पृथ्वीवर आलेले असतात, ते आपल्याकडे आकर्षित होतात आणि आपल्याला या गोष्टींचा त्रास होतो. असे निर्जन स्थळी, चौफुलीवरती जिथे ॲक्सिडेंट वारंवार झालेले असतात अशा ठिकाणी जाणे टाळावे, त्याचाही आपल्याला त्रास होतो. एखाद्यांच्या घरी अकस्मात मृत्यू झालेला असेल तर अशाच्या घरी सुद्धा जाणे टाळावे. हे होते काय करावे आणि काय करू नये पितृपक्षात. तर मैत्रिणींनो, Pitrupaksh म्हणजे केवळ एक विधी नाही, तर आपल्याला जन्म दिलेल्या, आपल्यासाठी आयुष्यभर झटलेल्या पूर्वजांना कृतज्ञतेने नमन करण्याची संधी असते. त्यांच्या आशीर्वादानेच आपले जीवन सुख समृद्धीने भरून जाते. त्यांचा कृपा नसली तर आपल्याला बरेच अडथळे निर्माण होतात, आपले कोणतेच कार्य पूर्ण होत नाही. लग्न असेल किंवा आर्थिक समस्या असतील किंवा आरोग्याच्या समस्या असतील, या सर्व गोष्टींमध्ये पितृंचा आशीर्वाद असणे खूप महत्त्वाचे असते. जर ते आपल्यावर कुपलेले असतील तर आपले आयुष्य हे कष्टाने आणि समस्यांनी भरून जाते. त्यामुळे या पंधरा दिवसामध्ये आपल्याला जेवढे सत्कर्म करता येईल, जेवढे पुण्य करता येईल, जेवढे अन्नदान करता येईल तेवढे करा आणि पूर्वजांना प्रसन्न करा. लक्षात ठेवा, पितृ खुश झाले तर देवही सुद्धा खुश होतात. धन्यवाद.